नमस्कार मंडळी, चला तर मधल्या छोट्याशा भुकेसाठी मस्त कुरकुरीत आणि छान असा लागणारा आज आपण पाहणार आहोत मुरमुऱ्याचा चिवडा. हा मुरमुऱ्याचा चिवडा जर तुम्ही बनवला तर दुसरी कुठलीच पद्धत तुम्ही वापरणार नाही, खात्रीने सांगते. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि युजफुल रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. तर दोन बॅचमध्ये आपण हे मुरमुरे भाजून घेणार आहोत. मुरमुरे भाजण्या अगोदर आपल्याला ते चांगले असे चाळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही बारीक मुरमुऱ्याचं हे असतं ते खाली चिटकत नाही व मुरमुरे करपल्या जात नाहीत. तर आता हे चांगले खुसखुशीत होईपर्यंत मुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मुरमुरे खुसखुशीतच असतात, पण ते आणखीन थोडेसे भाजले की जास्त दिवसांसाठी चिवडा जो आहे तो सॉफ्ट पडत नाही, कुरकुरीत राहावा यासाठी आपल्याला मुरमुरे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर इथे पहा आपण सतत हलवत हे मुरमुरे भाजून घेणार आहोत, जेणेकरून ते खाली करपले जाऊ नये. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम करायची आहे, म्हणजे आपले मुरमुरे खाली करपत नाहीत. कढई किंवा भांडं एकदा गरम झालं की आपल्याला लो टू मीडियम गॅसवरतीच हे मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. हाताला गरम लागले की मुरमुरे काढून घ्यायचे. तर तुम्हाला इथे एक मुरमुरासुद्धा तोडून दाखवते. अगदी कुरकुरीत मुरमुरे आपले भाजले गेलेले आहेत. आता इथे मी हे मुरमुरे जे आहेत ते काढून घेणार आहे. सर्व मुरमुरे आपण भाजून घेतले. आता इथे मी एक पॅन ठेवलेला आहे.
नाही टाकला लय मोठा तरी जाईना तर.
आता इथे आपल्याला पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल घालून घेणार आहे आणि सर्व आपल्याला इथे छान असं तळून घ्यायचं आहे. तर चार तेल जे आहे ते थोडंसं जास्त प्रमाणात घालायचं आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आपण खोबरं घालून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला चांगलं छान असं परतवून घ्यायचं आहे किंवा तळून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कलर थोडं पूर्ण चेंज करायचा आहे, म्हणजे आपला चिवडा जो आहे ना तो खराब होत नाही. नाहीतर आपलं खोबरं व्यवस्थित तळल्या गेलं नाही तर चिवड्यामध्ये खोवट वास येऊ शकतो. तर त्यासाठीच पहा आपल्याला एकसारखं सगळं खोबरं असं फ्रा तळून घ्यायचं आहे. तर खोबरं तेलकट असल्यामुळे अगदी दोन चार मिनिटांमध्ये खोबरं छान असं तळल्या जातं. इथे खोबरं तळत असताना सुद्धा गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. खूप मोठ्या फ्लेमवरती आपल्याला खोबरं तळायचं नाही.
मी लावले पैसे आहे का नाही?
खोबरं तळलं की काढून घेतलं, त्यानंतर इथे शेंगदाणे घालून घेतलेले आहे.
असं
शेंगदाणे सुद्धा सेम पद्धतीने आपल्याला छान असे खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
पडे तर द्या.
शेंगदाणे आतपर्यंत तळले जात नाही तोपर्यंत काढायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित तळण्यासाठी जास्तीचा वेळ इथे लागू शकतो.
किती दिले?
तर आता इथे मी शेंगदाणे छान असे तळून घेणार आहे.
हा हो.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये आधीच शेंगदाणे थोडेसे असे ओलसर झालेले असतात, त्यामुळे ते शिदळलेले शेंगदाणे तळण्यासाठी जरा जास्तच वेळ लागतो.
ती इंजेक्शन देईन का ती बाई आज?
पण जोपर्यंत आपले शेंगदाणे चांगले तडतडत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळत राहायचं आहे. पूर्ण शेंगदाणे तडतडून नंतर आपले बुडबुडे जेव्हा थांबतात तेव्हा समजायचं की आपले छान असे शेंगदाणे तळून झालेले आहेत.
मग पप्पा कुठे गेले?
तर इथे शेंगदाणे एकदम खुसखुशीत असे तळून झालेत आणि तुम्ही पाहू शकता शेंगदाणे इथे आपण सगळे काढून घेतलेले आहेत. आता इथे मी धुवून कोरडा करून घेतलेला कढीपत्ता जो आहे तो भरपूर प्रमाणामध्ये घातलेला आहे. तर आता हा पण सुद्धा आपल्याला एकदम वाळल्यासारखा होईल इतका तळून घ्यायचा आहे. म्हणजे मग आपल्या चिवड्यामध्ये ओलसर पदार्थ गेला नाही तर आपला चिवडा अजिबात चिंबत नाही. त्यामुळे हे सर्व साहित्य भाजत असताना, तळत असताना ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला अजिबात ओलसर तळायचा नाही, तो एकदम कुरकुरीत इथे पाहू शकता छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे. आता हा कढीपत्तासुद्धा आपल्याला असा झाऱ्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर चिवडा बनवला तर महिना ते दोन महिने अजिबात तो लूज म्हणजे सॉफ्ट पडत नाही, एकदम खुसखुशीत राहतो. त्यानंतर इथे मोहरी घालायची आहे. पोहे खायचे दोन चमचे आपण मोहरी इथे घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहे. तुम्ही चिवड्यामध्ये तुम्हाला आवडत नसतील तर स्किप केले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर इथे लाल तिखट टाकलेलं आहे. पोहे खायचे चार चमचे लाल तिखट आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्यानंतर एक ते दीड चमचा इथे पोहे खायची हळद घालून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथे मुरमुऱ्यावरती कढीपत्ता घालून घेतला होता आपण तळल्याला. त्यानंतर हा तिखट, जिरा, मोहरी हे सगळं यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे आपल्या चिवड्याला छान असा कलर येतो. तर आता हे आपण सर्व यामध्ये घालतोय. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये ठेचून चांगला तळून लसूण व हिरवी मिरचीसुद्धा ठेचून चांगली तळून यामध्ये घालू शकता. तशा पद्धतीने केलेला चिवडासुद्धा खूप छान आणि सुरेख लागतो. त्यानंतर तळून घेतलेलं खोबरंसुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला घालायचे आहे मका पोहे. इथे आता आपण मका पोहे तळण्यासाठी थोडंसं तेल ठेवलेलं आहे. यामध्ये थोडे थोडे घालून आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. मका पोहे तुम्ही सुरुवातीला शेंगदाणे व खोबरं तळत असताना तळले तरीसुद्धा चालेल किंवा अशा पद्धतीने तुम्ही नंतर तळले तरीसुद्धा चालेल, पण सुरुवातीलाच तळले तरीसुद्धा चालेल. तर आता हे मका पोहे एकदम छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि काढून घ्यायचे आहे. तर मी याच पद्धतीने सर्व मका पोहे जे आहेत ते तळून घेणार आहे. तर पूर्ण मका पोहे एकदम असे फुलेपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे, म्हणजे चिवड्यामध्ये कचकच लागत नाहीत.
तर आता इथे आपण काढून घेतले. याच पद्धतीने आपण सर्व मका पोहे जे आहेत ते तळून घेणार आहोत. तर इथे पहा, अशा पद्धतीने तेल व्यवस्थित तापलेलं असेल तर जास्त वेळ लागत नाही. इथे मी सर्व मका पोहे छान असे तळून घेतलेले आहे. आता आपल्याला हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चिवडासुद्धा घालून घ्यायचा आहे. तर आता आपण यावरती मीठ घालूया. चवीप्रमाणे इथे मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर मी इथे मीठ घालून घेतलं. त्यानंतर आपल्याला इथे घालायचा आहे चिवडा मसाला. तर हा चिवडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. चिवडा मसाला घालून घेतला. आता आपल्याला हा चिवडा थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे आपल्या सगळीकडे एकसारखा हा मसाला लागला जाईल. त्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे फरसण. तर फरसण तुम्ही कोणताही इथे वापरू शकता. तर इथे एवढ्या चिवड्यासाठी अर्धा किलो फरसण आपण वापरणार आहोत. तर आता इथे आपल्याला सर्व फरसण घालून घ्यायचं आहे आणि याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे छान असा आपला इथे चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही कोथिंबीरसुद्धा कढीपत्त्याप्रमाणे यामध्ये चांगली अशी खुसखुशीत होईपर्यंत तळून घालू शकता. त्याचासुद्धा स्वाद छान लागतो. तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ह्या दोन तीन गोष्टी यामध्ये तुम्ही चेंज करू शकता. तर आता छान असा मस्त आपला चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला एवढं मटेरियल आवडत नसेल तर तुम्ही कमी करू शकता, पण तुम्ही मुलांना हॉस्टेलला राहत असतील तर त्यांच्यासाठी असा मस्त चिवडा बनवून देऊ शकता किंवा दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा हा चिवडा घरात बनवून ठेवू शकता.
नाही नाही.
तर मस्त चिवडा तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक.